ते म्हणते दिलेले काम ते सगळे लफडे गुतून देईन म्हणे गळ्यात, ते लय खुनशी म्हणे, लय खुनशी. त्याच्यात लोक सांगत लय खुनशी म्हणे ते देईन गुतून, पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टायमाला त्याचा आता, कारण सगळे कदारले त्या. अरे आम्ही आहेत ना आणखी, काळजी करू नका म्हणा, आम्ही आहेत, तुम्हाला जिरू देत नाहीत दोघाला पण तो विषय
यांच्यात नाराज झालेले सगळे जरांगे पाटलांसोबत येतील तिकिटासाठी.
नाही. नाही आमच्या कुठून नेऊन सोडा, माझ्याच गाडीच 9 जण आहेत एकट्याचे, मग असे किती आहेत बघा तुम्ही आता. इथं प्रत्येक जण आलं त्याला वाटतं मग नंबर आहे त्यांचं.
म्हणजे कोणी बाहेरच्या पक्षातले माणसं घेणार नाही.
त्यावेळेस ते समाज ठरवणार आहे. मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करत नाही. मी इच्छुक समाजासमोर ठेवणार आहे प्रत्येक मतदारसंघातले. जर लढायचं ठरलं तर बरं का, नाही तर व्हायचं वळ परत. आम्ही लढायचं आहे का पाडायचं आहे हे बैठक घेऊन ठरवणार आहेत. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर एक 4-8 दिवस अगोदर समाजाला बैठक बोलवणार आहेत पूर्ण राज्याची. आम्ही 20-22 लाख मराठी एकत्र जमून आम्ही सगळ्यासमोर सांगणार आहेत लढायचं का जिंकायचं. आणि त्याच्यानंतर समाजाच्या समोर इच्छुक उमेदवार ठेवले जाणार आहेत. ते जर म्हणले हेव द्यायचा तर त्याला आम्ही निवडून काढणार म्हणजे काढणार 100.
विशेष करून
एवढा मोठा समाज आल्यानंतर मतांतर नाही होणार.
नाही नाही, आमच्या तसलं नाही राहिलं आता. ते पहिल्यांदा होतं टांगड्या वाडावडी. ते टांगड्या वाढणारे आमच्यातले आहेत ना इकडं काही मुंबईकडं, हा ते आहेत ना ते बिंग.
दादा, तुम्हाला अनेक उमेदवार भेटायला येतात, पण खास करून भाजपचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे नाराज असलेले कुणी येतात का आणि काय बोलतात?
नाही नाही, मग आता नको सांगायचं. ते म्हणले आता सांगू नका, आमचं लय गुतलेलं तिथं. हा ते म्हणते दिलेले काम ते सगळे लफडे गुतून देईन म्हणे गळ्यात, ते लय खुनशी म्हणे, लय खुनशी. त्याच्यात लोक सांगत लय खुनशी म्हणे ते देईन गुतून, पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टायमाला त्याचा आता, कारण सगळे कदारले त्या. रातचे लय देतो तुम्ही गेल्यावर आता कावर बोलवतो तुम्हाला तरी आम्ही तुमचे लय वाट बघत, ते लय चाप्टर येतं लय हुशार, ते बघत येत आधी आहेत का गेलेत का मीडियावाले नियम का मीडियाने आमचं पायरी सोडणं आणि ते चिटकणं एकच होतं. आम्हाला शॉक बसतो इतकं पटकून कसं का आलाय.
दादा, विदर्भात आणि मराठवाड्यात काल मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, अनेक ठिकाणी गावं पाण्यात आहेत, पूर परिस्थिती आहे, खूप नुकसान आहे. सरकारला काय सांगणार?
तातडीनं पंचनामे करणे, ते पीक पाहणी अहवाल ते त्या लफड्यात पडू नका, कारण सर्व्हर डाऊन असते, ते नेट व्यवस्थित चालत नाही. त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं 2-3 वर्षापासून वाटोळं झालेलं आहे. प्रत्यक्ष तातडीनं पाहणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा. तुम्ही पुढच्या वर्षी देता ते जमणार नाही. आता मी आहे ना मैदानात, आता बघतो ना शेतकऱ्याच्या कशा भरपाई लवकर देत नाहीत, कसे कसे फसवणूक करतायत. इथून पाठीमागं आंदोलक त्यांचेच असायचे, राज्यकर्ते तेच असायचे, म्हणजे कासरा त्यांच्या हातात. जे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना तर याच्यातून 60-70% हेच बाहेर निघतंय की आंदोलक करणारे त्यांचेच, सत्ताधारी तेच, आणि सत्य एखादं आंदोलन करणार असला तर त्याच्यात बी त्यांचेच लोक घुसवायचे, हे डाव असायचे त्यांचे. आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे कट्टर पोरं आम्ही आहेत. आता कसं काय शेतकऱ्याला फसवतेत, मराठ्यांना फसवतेत, धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवतेत, 18 पगड जातीच्या लोकांना गोरगरिबांना कसे फसवतात आता बघतो आम्ही.
शासनाने लाडकी.